Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार अशोक बापू तत्पर, डेट लाईन वाजेवाडी चौफुला. वाजेवाडी तालुका शिरूर येथील पद्मावती मंदिर ते पडाळ वस्ती या रस्त्याच्या भूमिपूजन उद्घाटन शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी माजी सरपंच धर्मराज वाजे स्वागत करत असताना गावातील अनेक विविध काम आमदार अशोक बापू पवार यांच्या माध्यमातून झाली त्यांनी सांगितले. तसेच स्मशानभूमीवरील पत्राचे शेड न टाकता त्यावरील आरसीसी बांधकाम करावे अशी मागणी करण्यात आली. त्याची तत्पर दखल घेऊन आमदार अशोक बापू पवार यांनी लगेच त्या कामाला मंजुरी दिली. ग्रामस्थांनी आमदारांचे टाळ्या वाजवून स्वागत केले व आम्ही तुमच्या पाठीशी आहे असं आश्वासनही दिलंय. यावेळी आमदारांनी राज्यातील अनेक समस्या व घोडगंगा कारखाने संदर्भात असलेल्या अडचणी लोकांसमोर मांडल्या. तसेच वाजेवाडी गावासाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत एक कोटी एक लाख रुपये मंजूर करण्यात आले. वाजेवाडी ग्रामस्थांच्या अनेक वेळा डीपी जळाली होती, त्याचा पाठपुरावा देखील करून बापूंनी तो प्रश्न मार्गी लावला. चासकमान चासकमान कालव्याच्या पाण्याच्या संदर्भातही चर्चा यावेळी करण्यात आली व योग्य मार्ग काढण्यात आलाय. यावेळी आमदार साहेबांचा सत्कार लोकनियुक्त सरपंच सौ पूनमताई चौधरी व उपसरपंच रामदास मांजरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सरपंच धर्मराज वाजे, माजी सरपंच रंगनाथ वाजे, शिवाजी भोंडवे, ग्रामपंचायत सदस्य सूरज तिखे, औदुंबर भोंडवे, ॲडव्होकेट आबासाहेब वाजे, हरीश वाजे, गणेश वाजे, माऊली चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस युवक शरद पवार गट कार्याध्यक्ष गणेश शेळके, अण्णासाहेब मांजरे, नवीन सोनवणे, श्वेता मांजरे, सौ चेताली वाजे, यशोदा सोनवणे व समस्त ग्रामस्थ वाजेवाडी व महिला उपस्थित होत्या. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन वाजे, स्वागत माजी धर्मराज वाजे व आभार तंटामुक्ती अध्यक्ष दादासाहेब वाजे यांनी केले.
यांनी अरबी समुद्रात छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पंतप्रधानांच्या हस्ते पूजलंय. काय परिस्थिती हो,
काहीच नाही केलं.
काय परिस्थिती?
काहीच केलं नाही.
म्हणजे माझं माझं एक उदाहरण सांगतो. मी दोन हजार नऊ ला तुम्ही आशीर्वाद दिले, मी आमदार झालो नवीन, आणि नागरगावला एका रस्त्याचा नारळ फोडायला गेलो. नारळ फोडणार तेवढ्यात लोक म्हणले, बापू जरा थांबा. म्हणलं काय? म्हणले तुम्ही तिसरे आमदार आहे रस्त्यावर नारळ फोडताय. म्हणले पोपटराव गावड्यांनी फोडला, बाबुराव पाचरणेंनी फोडला, आता तुम्ही तिसरे, पण रस्ता बघा, मी नारळच नाही फोडला. माघार म्हणलं, जेव्हा रस्ता करील तेव्हा नारळ फोडील, रस्ता केला नंतर नारळ फोडला. आम्ही विधान भवनात बसलो बा, आमचे काही सहकारी, त्यात मी, तुम्ही विधान भवनात जर काही लोक आले असतील तर म्हणाल तुम्ही आहो. आज जाताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बरोबर, बैठक याच्या खुर्चीवर, आणि आम्ही म्हणलं मोठा लावा, लगेच लावू म्हणले.
आता आचारसंहिता आली चार सहा दिवसावर. जे दिलेले शब्द विधानसभेत दिले तुम्ही शब्द की छत्रपती संभाजी राजांचा, शिवाजी राजांचा मोठा पुतळा उभा करा ना चांगला, काही नाही. मग तुम्ही ज्या वेळेला काही शब्द देता विधानसभेमध्ये ते पाळणं कर्तव्य, नाहीतर शब्द देऊ नका. ज्या वेळेला आपण पाहिलं असेल की जरांगेंचं आंदोलन झालं, आम्हाला काही प्रश्न विचारले गेले, तर मी सांगितलं ज्या वेळेला मुख्यमंत्री तिकडे भेटायला गेले त्यांना शिंदे साहेब, त्यांनी काही शब्द दिले बघा. आम्ही म्हणलं मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द पाळावा एवढंच आमचं मत आहे, आम्ही बाकी काही सांगत नाही, आम्हाला सगळे सोयरे कळा ना, आम्हाला काहीच कळना. पण जर मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या काही शब्द तिथं दिले असेल तर नंतर गोलमाल करू नका, त्याची एस I T चौकशी लावा. आता ती किती साधं आहे विचार, ती काय काम साधं आहे, ती कोणाचंच ऐकत नाही, ती काय सोपं काम नाही. लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे. मला आठवतं मी घोषणा द्यायचो, कॉलेजला होतो, आज परवा बी घोषणा केली मी, एक उर्मी असती त्यातनं होतं. आज चासकमानचं पाणी ह्या परिसरात आणा कोणी आणलं असेल तर ते पवार साहेबांच्यामुळं चासकमानचं पाणी आपल्या परिसरात आलेलं आहे. त्यामुळं बागायती राज्यामध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र शिरूरचं बागायत झालं. एम I D C सारखं काम आणलं. तुमच्या आशीर्वादानं महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याची संधी मिळाली. आज कोरेगाव भीमा ते वडू चौफुला किती रुपयाचा रस्ता सगळा असत होतो, तुम्ही सांगा बरं मला, कोणी किती रुपयाचे पैसे टाकले आपण? कोरेगाव भीमा टू वडू टू आता बावीस कोटीचं काम सुरू होईल. आता मगाशी फोन झाला, किती कोटीचं असावं सगळं काम आहे?
पन्नास कोटी.
सगळं मिळून किती कोटीचं काम असावं? सगळं मिळून हे काम चव्वेचाळीस कोटी पस्तीस लाखाचं आहे.
पन्नास कोटी. पन्नास कोटी.
आपल्याला चार
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.